नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीविषयी जाणून घेणार आहोत. तेरा जानेवारीला भोगी आहे. संक्रांत हा सण खरं तर तीन दिवसांचा असतो. त्यामध्ये भोगी येते, त्यानंतर येते ती मकर संक्रांत आणि त्या तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत, ज्याला आपण कर असं म्हणत असतो. तर बघा, त्यातला पहिला दिवस म्हणजे भोगी. भोगी हा दिवस नावाप्रमाणेच भोग संपवण्याचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे असतात. बघा, प्रत्येक प्राणी हा आपले पूर्वजन्मीचे कर्म घेऊन या जन्मात तो आलेला असतो. मग ते कर्म चांगले असू द्या किंवा वाईट असू द्या, त्या प्रत्येक कर्माची फळं आपल्याला भोगावी लागत असतात, ज्याला आपण भोग म्हणत असतो. बघा, कधी कधी काही काहींना असं वाटतं की मी इतकी सेवा करते तरी पण माझ्यासोबत असं वाईट का होतं, किंवा समोरचा व्यक्ती तर काहीच सेवा करत नाही, देवांच्या पायातसुद्धा पडत नाही, मग त्याचं एवढं चांगलं काय? कारण की ते त्याचे कर्म आहेत, कारण की त्याच्या पूर्वजन्माचे ते कर्म आहेत आणि जो ते घेऊन आलेला आहे. बघा, प्रत्येकाला दुःख असतं, असं सर्वसुखी कोणीच, पण बघा काही काहींच्या आयुष्यामध्ये दुःख हे भरपूर प्रमाणात असतं, म्हणजे त्यांचे जे भोग आहेत ते संपतच नाही आणि ते भोग संपवण्याचे काम आपले स्वामी करतातच. आपण जेव्हा स्वामींची सेवा सुरू करतो ना, तेव्हा सगळ्यात आधी आपले स्वामी आपले भोग संपवत असतात. आणि त्यातल्या त्यात हा जो भोगी दिवस आहे, या दिवशी आपल्याला काही काही छोट्या सेवा आणि उपाय करायचे आहेत, त्यामुळे आपले जे काही भोग आहेत ते कमी होत असतात. आणि जोपर्यंत आपण आपले भोग भोगून होत नाहीत किंवा जो जोपर्यंत आपले भोग संपत नाहीत तोपर्यंत आपण केलेल्या सेवेचा अनुभव आपल्याला येत नाही, तोपर्यंत आपण केलेल्या सेवेचा आपल्याला फळ मिळत नाही. फळ मिळाल्यापेक्षा अनुभव आपल्याला येत नाही. बघा, तुम्ही म्हणता की मी इतकी सेवा करून मला अनुभव येत नाही, माझ्या आयुष्यामध्ये दुःख जे आहे ते कायमच आहे. त्याचा अर्थ असा आहे, बघा, ते तुमचे भोग आहेत आणि जोपर्यंत तुमचे भोग भोगून होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला तुमच्या सेवेचा अनुभव येत नाही. म्हणून आपले भोग कमी असणं किंवा आपले भोग कमी करण्याचं काम आपले महाराज करतातच, पण बघा आपल्याला सुद्धा त्यासाठी काही सेवा आणि उपाय करायचे असतात. बघा, भोग कधीही नष्ट होत नसतात, भोग आपल्याला भोगूनच संपवावे लागत असतात. फक्त बघा, आपले जर भोग हे खूप जास्त प्रमाणात असतील तर ते कमी प्रमाणात आपले होत असतात जेव्हा आपण काही सेवा आणि उपाय करतो. स्वामींची सेवा तर आपण करत आहोतच, पण भोगीच्या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत जेणेकरून आपले भोग जे आहेत ते कमी होतात आणि त्यानुसार आणि जेव्हा आपले भोग कमी होतात तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचा अनुभव यायला लागतो, आपल्याला आपल्या सेवेचा संपूर्ण फळ मिळायला लागतं. तर बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला काय कामं करायची आहेत, काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर भोगी तेरा जानेवारीला आहे. भोगीच्या दिवशी तुम्हाला सकाळी सगळ्यात आधी उठून, तसं तर भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची असते. त्यामागचं एक कारण आहे. बघा, मकर संक्रांतनंतर दिवस हळूहळू मोठा व्हायला लागतो आणि रात्र ही छोटी व्हायला लागते. याचा अर्थ काय की मकर संक्रांतपासून उन्हाळा ऋतू सुरू व्हायला लागतो आणि तो जो काही ऋतू आहे उन्हाळा, तो आपल्याला बाधू नये म्हणून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे चिमूटभर तीळ टाकून त्या त्याने आपल्याला डोक्यापासून पूर्ण केस पण आपल्याला धुवायचे असतात भोगीच्या दिवशी. महिलांना पण मी सांगेल की भोगीच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे असतात आणि आपला हा भोग संपवण्याचा दिवस आहे, भोग कमी करण्याचा दिवस आहे. त्या-, त्यामुळे अवश्य दिवशी आपल्या डोक्यावर पाणी घ्यायचंच आहे. तर भोगीच्या दिवशी तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ टाकायचे आहे, पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्याला जो काही येणारा ऋतू आहे उन्हाळा तो बाधत नाही. त्यानंतर बघा, सुचिरभूत झाल्यावर तुम्हाला सगळ्यात नंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आता हा सध्या पौष महिनासुद्धा सुरू आहे. पौष महिन्यामध्ये सूर्याची सूर्यदेवाची जास्तीत जास्त आपल्याला उपासना आराधना करायची असते आणि सूर्यदेवाची उपासना आराधना करणं म्हणजे खूप काही करायचं असं नाही, फक्त आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं असतं. जो व्यक्ती रोज सूर्यदेवाला जल अर्पण करतो ना, त्याच्या त्याला कधीही आयुष्यामध्ये अपयश येत नाही. त्याची जी काही कामं असतात रखडलेली होतात आणि तो नेहमी यशस्वी होत राहतो. म्हणूनच सूर्यदेवाला जल अर्पण करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि आपला सूर्यसुद्धा मजबूत राहत असतो. आता सगळ्यांकडनंच रोज सूर्यदेवाला जल अर्पण केलं जाईल असं नाही किंवा त्यांच्याकडनं शक्य होईल असं नाही, पण भोगीच्या दिवशी अवश्य आपल्या सगळ्यांना सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. बघा, आपण कुठलेही देव बघू शकत नाही, पण सूर्यदेव किंवा चंद्रदेव हे असे देव आहेत जे आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकतो आणि जे देव आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकतो त्या देवांची उपासना आराधना केल्यावर आपल्याला खूप जास्त पटीने फळ मिळत असतं. म्हणून सूर्यदेवाला जल अर्पण करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर सूर्यदेवाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे सकाळी उठल्यावर, सुशिरभूत झाल्यावर. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करताना तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्यासोबतच चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे, ज्याने आपला गुरु मजबूत होत असतो. तर त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि पांढरे तिळच तुम्हाला टाकायचे आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करताना तुम्हाला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस आणि सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील जे काही भोग आहेत ते कमी करा, जो काही त्रास आहे तो कमी करा. बघा, भोग आपल्याला भोगूनच संपवायचे असतात, ते असेच नष्ट होत नाही. कुठलाही देव असो आपले भोग नष्ट करू शकत नाही, ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. फक्त आपला जो काही त्रास आहे, भोग भोगताना आपल्याला जो काही त्रास होणार आहे तो त्रास आपला कमी होत असतो जेव्हा आपण कुठलीही सेवा किंवा कुठलेही उपाय करत असतो. आपले महाराजसुद्धा आपले भोग कमी करण्याचंच काम करत असतात जेव्हा आपण त्यांची सेवा करत असतो. म्हणून आपल्याला भोग भोगताना जो काही त्रास होणार आहे तो आपला खूप प्रमाणात कमी होत असतो. म्हणून आपल्याला तीच प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातला जो काही त्रास आहे, ते जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ती कमी करा आणि तुमची कृपा आशीर्वाद आमच्यासोबत सदैव असू द्या, असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर बघा, दिवसभरामध्ये तुम्हाला काही सेवा उपाय करायचे आहेत. आता भोगीच्या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला दान करायचं असतं. आपल्या पितरांच्या सेवेसाठी हा दिवससुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. जसं आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणं महत्त्वाचं आहे, जसं आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं महत्त्वाचं आहे, तसंच आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा करणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. पितर जेव्हा आपले संतुष्ट असतात, जेव्हा ते आपल्यावर, जेव्हा त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो, तेव्हा आपल्याला आयुष्यामध्ये कुठल्याही संकटांचा, अडचणींचा सामना करावा लागत नाही. पितृदोष सगळ्यांनाच असतो, प्रत्येकाला पितृदोष असतो. फक्त तो काही जणांना कमी प्रमाणात असतो तर काही जणांना तो प्रखर प्रमाणात असतो, म्हणजे जास्त असतो. तर अशा वेळेस जर आपण पितरांची सेवा केली तर आपल्याला जो काही त्रास पितृदोषामुळे होणार असतो तो आपल्याला होत नाही. पितृदोषामुळे आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे या दिवशी तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला काही ना काही दान करायचं आहे. ज्याला खरंच त्याची गरज आहे अशा व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे. सत्पात्री दान तुम्हाला करायचं आहे. तुम्ही गोरगरिबांना धान्य दान करू शकता किंवा तुम्ही त्यांना, आता सध्या थंडी आहे, तुम्ही त्यांना ब्लँकेट दान करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना दान करू शकता. आपल्या पितरांचं स्मरण करून तुम्हाला त्यांना दान करायचं आहे, जेणेकरून आपले पितर संतुष्ट होत असतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यानंतर बघा, संध्याकाळी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आपल्या उंबरठ्याच्या बाहेर, म्हणजे आपल्या घराच्या बाहेर. तर दिवा तुम्हाला कणकेचा लावायचा आहे. जसं आपण यमदीपदान केलं होतं अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला कणकेचा दिवा करायचा आहे. त्या कणकेच्या दिव्यामुळे तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. आता तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात जे तुम्ही तेल वापरता ते पण तुम्ही घालू शकता. फक्त त्यामुळे तुम्हाला मग चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, लक्षात घ्या. तर ते काळे तीळ टाकून तो जो काही दिवा आहे कणकेचा तो तुम्हाला तुमच्या मुख्य द्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला लावायचा आहे. दक्षिण दिशेला त्या दिव्याची वात येईल अशा दिशेने तुम्हाला तो लावायचा आहे. त्याला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि आपल्या पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. हा जो काही दिवा आपल्याला लावायचा आहे तो आपल्या पितरांसाठी आपल्याला लावायचा आहे. ज्यांना कणकेचा दिवा लावणं शक्य होत नाही त्यांनी पणती जरी लावली तरी पण चालणार आहे.
यामुळे सुद्धा आपला जो काही पितृदोषाचा त्रास आपल्याला होणार आहे तो आपला खूप प्रमाणात कमी होतो किंवा आपले पितर संतुष्ट होतात आणि पितर आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. जोपर्यंत तो दिवा चालू आहे तोपर्यंत राहू द्या, जेव्हा तो दिवा शांत होईल तेव्हा होऊ द्या. असं अजिबात नाही की तो दिवा रात्रभर जळत राहिला पाहिजे का किंवा तेवत राहिला पाहिजे का, असं अजिबात नाही. तो दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा तुम्हाला परत तो पेटवायची गरज नाही. फक्त दिवा लावल्यावर घरातल्या सगळ्यांनी त्याचं दर्शन घ्या आणि आपल्या पितरांना तुम्ही प्रार्थना करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो जो काही दिवा आहे तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा पण तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि लक्षात घ्या, तो दिवा लावल्यानंतर तुम्ही तिथेच बसून पितृस्तुती आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जे काही आहे ते तुम्ही तुम्हाला पठण करायचं आहे. आपल्या पितरांसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. तर तर बघा, या दिवशी तुम्हाला देवपूजा वगैरे पण एकदम छान प्रकारे करायची असते. जर तुम्हाला शक्य असेल ना, देवपूजेच्या अगोदर सुद्धा आपल्या घराच्या दक्षिण भिंतीकडे तोंड करून तुम्हाला पितृस्तुती वाचायची आहे, जी आपण नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. आणि जे सेवेकरी रोज पितृस्तुती वाचतात त्यांना त्यांना त्या सेवेचा अनुभव आहे. त्यांचा जो काही पितृदोषाचा त्रास त्यांना होणार असतो तो बऱ्याच प्रमाणात कमी होतो किंवा त्यांना पितृदोषाचा कोणताही त्रास जाणवत नाही. तर या सेवेचा सुद्धा खूप जास्त अनुभव आहे. जर तुम्हाला शक्य असेल सूर्याला जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्या दक्षिण आपल्या घराच्या दक्षिण भिंतीकडे तोंड करून तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र वाचायचं आहे. त्यानंतर बघा, देवपूजा वगैरे पण एकदम छान प्रकारे तुम्हाला करायची आहे. अगदी देवांना व्यवस्थित आंघोळ घालून वगैरे तुम्हाला देवपूजा करायची आहे. दिवा लावायचा आहे, धूपदीप तुम्हाला लावायचा आहे आणि तुमच्या ज्या काही सेवा आहे, नित्यसेवा आपण जी काही रोज करतो स्वामींची, ती पण तुम्हाला करायची आहे. जसं की तीन अध्याय स्वामीच्या सारामृताचे आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप किंवा इतर तुम्ही कोणत्याही सेवा करत असाल, श्री सूक्ताचं पठण तुम्ही करत असाल, सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही पठण करत असाल, रामरक्षा स्तोत्र तुम्ही पठण करत असाल, या सेवा मी करते म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही कोणत्याही सेवा करत असाल नित्यसेवेमध्ये ती सेवा तुम्हाला करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे काही उपाय आहे ते तुम्हाला करायचे आहेत. आणि अजूनही तुमच्यासोबत काही उपाय मी शेअर करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.